सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जगामध्ये पाहिलं तर, जास्त वेळ घेत नाही तुमचा, थोडक्यात आवरतो. जगामध्ये पाहिलं तर दोन गोष्टी आहेत. एक गोष्टी अशा प्रकारची लोक आणि अशा प्रकारची मानसिकता आहे की ते मी, माझं, आपलं ह्या गोष्टीमध्ये इतकं अडकून बसलेले आहेत ना, आणि कुठल्याही स्थळाला जाऊन पैसे कमवणे हा एकच त्यांचा उद्देश आहे. आणि आपण ह्या सादिक सरांच्या माध्यमातून असू दे, आपल्या संस्थेच्या माध्यमातून असू दे, जगाला अशा एका वेगळ्या दुनियेमध्ये घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न चालू आहे सगळ्यांचे. तर जे काही त्यांचे प्रयत्न आहेत, जे काही विचार आहेत, विचारच हा फार मोठा समाजामध्ये बदल घडवू शकतो. त्यांचा विचार आहे, त्या विचाराला बरोबर आपण सगळेजण साथ आहेच, राहणारच आहे. कुठलीही छोटी मोठी गोष्ट असू दे, जगामध्ये परिवर्तन करण्यासाठी विचार येणं आणि त्यावरती ऍक्शन घेणं सर्वात महत्वाची गोष्ट आहे. जसं पवार साहेबांनी म्हणलं, विचाराचे भरपूर लोक आहेत, चांगल्या चांगल्या विचाराचे, फक्त ऍक्शनमध्ये खूपच कमी पडतात लोक. ते ह्या आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण खूप जोमाने आणि खूप ताकदीने सर्व काही त्यांच्या विचाराच्या प्रवृत्त करून ऍक्शनमध्ये ऍप्लिकेशन नक्कीच घेऊ. आणि एवढं बोलून मी धन्यवाद म्हणतो. Thank you.